नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या आयुष्यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि आपल्याला थोडं काम आहे मित्रांनो, तिथं आलेलो आहे. आणि ही दिसत आहे तुम्हाला गॅलरी आणि आपण थांबलेलो आहे. आजचा व्हिडिओ खतरनाक आणि खास होणार आहे. आपण आहे तालुक्याच्या ठिकाणी फिरत आहे मित्रांनो. चला तर मग फिरूयात. तुम्हाला एक गंमत दाखवतो इथं थोडंसं शूटिंग. मित्रांनो, हा आहे तालुका, ही दिसत आहे तुम्हाला नजारा आणि तालुक्याच्या ठिकाणी पण पाऊस आलेला आहे आणि हे दिसत आहे तुम्हाला वातावरण कसं झालेलं आहे. पाऊस वगैरे येणार आहे आणि मी आता बसत आहे गाडीमध्ये. चला तर मग गाडीमध्ये घुसूया आपण. पावसामुळे आपल्या चाललेलो आहे बाहेर फिरायला. मित्रांनो, निघालेलो आहे हायवेला आणि दिसत आहे तुम्हाला हायवे. हे आहे झाडी, हे आहे जंगल. मित्रांनो, आपल्या गाडीच्या काचावरती पाऊस पडायला लागलेला आहे आणि आलेला आहे पाऊस.
काय नाही, काय नाही.
चालू झालेला आहे पाऊस मित्रांनो. मित्रांनो, पाऊस खूप मोठा चालू झालेला आहे, दिसत आहे तुम्हाला. मित्रांनो, आलेला आहे जोराचा पाऊस आणि तुम्हाला दिसत आहे आणि आम्हाला काय दिसत नाही मित्रांनो. पाऊस जरा जोरात आहे.
पुढं.
मित्रांनो, खूप मोठा पाऊस आहे आणि वादळ तसे आलेलं आहे. तर
आता जर पाऊस एक तास झाला ना पाणी पाणी होत.
हा
काय म्हणतो?
हो, या ठिकाणी आहे कॅनल. मित्रांनो, आलेला आहे वादळ आणि पाऊस दिसत आहे तुम्हाला. आणि आम्ही चाललेलो आहे प्रवासाला, हळूहळू चाललेलो आहे. लोकेशन झालेलं आहे मित्रांनो, इथं जबरदस्त दिसत आहे.
तुझी गाडी हलकी जाऊन थांबला असता. ठीक आहे.
हम्म.
पाणी घेतात.
हा
खाली का कुठं आहे?
मित्रांनो, अजून आभाळ आहे. मित्रांनो, पाऊस आलेला आहे, कमी दिसत आहे. आणि <laughs> विषय काय थांब. मित्रांनो, आम्ही सोडलेलो आहे आता हायवे आणि आम्ही चाललेलो आहे छोट्याशा ग्राम सडकेनं, पंच रस्त्यानं. मित्रांनो, हे आहे लोकेशन, नाईस लोकेशन, बागा वगैरे. वाव, हे आहे केळीचा बन मित्रांनो, केळीच्या बनात मित्रांनो हा आहे नाईस. इकडं पण केळीची बाग आहे, बन आहे, रस्ता आहे आणि छोटासा पाऊस येत आहे, छोटा छोटा. आणि आमची गाडी लागली पळायला मित्रांनो. वाव, फास्ट पळायला लागली मित्रांनो गाडी, कसं दिसते आता.
इथं काय आहे? वडा दिसतोय मित्रांनो, नॉट नदी.
रोड हायवे आहे.
काय पोलीस काय? हा. मित्रांनो, कोणते तरी मुख्य सचिव, मुख्य सचिव आहेत रे, मुख्य सचिवांचा ताफा चाललेला आहे. मित्रांनो, ही द्राक्षाचीच बाग दिसते हो, कसली लाईन दिसते वा रे वा. ही कसली बाग आहे मित्रांनो, पाहतो. या साईडला आहे केळीचा बन. मित्रांनो, आबाळ जमिनीला टेकाय. मित्रांनो, आबाळ जमिनीला टेकत आलेला आहे. आबाळ अजून खूप मोठा आहे आबाळ मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. पुढे गाव लागलेलं आहे आता. ह्या साईडला दिसतोय मित्रांनो कारखाना, इथं कारखाना आहे, साखर कारखाना. फायनली आम्ही रस्ता चेंज करत आहे, टर्न घेत आहे रस्त्याला. महाराज छत्रपती शिवाजी महाराज मित्रांनो, आणि एक जबरदस्त लुक आणि मस्त गार्डन वगैरे आहे मित्रांनो इथं. आणि पुढे सुंदर नजारा आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला.